नमस्कार मित्रांनो, मी किरण प्रकाश सातपुते, राहणार इसुमडगाव, तालुका केज, जिल्हा बीड या गावचा रहिवासी आहे. मी या धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये कसा घडलो, माझं नेतृत्व कसं तयार झालं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. मी माझ्या कामानिमित्त काही दिवसापूर्वी Latur शहरामध्ये शिवाजी चौक येथे आलो होतो. एका ऑटोच्या पाठीमागे मी सरांचं बॅनर बघितलं, लाखो लोकांसमोर धाडसाने भाषण करायला शिका हे बॅनर बघितलं आणि त्या बॅनरवरून मी सरांचा नंबर घेतला आणि सरांना लागलीच कॉल केला आणि सरांनी मला लगेच ऑफिसला भेट देण्यासाठी सांगितलं आणि मी काही वेळामध्ये त्या धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये आलो आणि सरांना मी माझ्या सगळ्या भाषण करते वेळच्या अडचणी सांगितल्या. सरांनी माझी विचारपूस केली, तुम्ही कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतात? तर मी सरांना सांगितलं, मी राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये आणि उद्योगधंद्यामध्ये मी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय, पण सर मला भाषण करायला येत नाही. तर सरांनी मला विचारलं, तुम्हाला भाषणामध्ये कुठल्या कुठल्या अडचणी येतात? तर मी सरांना अतिशय प्रामाणिकपणे सांगितलं, सर मी ज्या ज्या वेळेस भाषणाच्या ठिकाणी गेलो, मला भाषणासाठी उभा केलं, त्यावेळेस माझे पाय थरथर कापायचे, हाताला घाम फुटायचा, चेहऱ्यावर वेगळं डिप्रेशन असायचं, चेहरा बारीक व्हायचा आणि मी जी पाठ केलंय ते एका मिनिटामध्ये विसरून जायचो. अशी वाईट परिस्थिती माझी होती. पण ज्या वेळेस मी सरांच्या धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रवेश घेतला आणि सरांचं मार्गदर्शन घेतलं, या सरांच्या मार्गदर्शनामुळे आज मी लाखो लोकांसमोर मोठमोठ्या सभेमध्ये मी अतिशय धाडसानं, आत्मविश्वासपूर्वक आणि कुठलाही कागद न घेता, मी काय सांगाल मित्र, कुठलाही कागद न घेता मी प्रत्येक विषयावर व्यवस्थित बोलत आहे. आज मला असं वाटतंय की देशाचे पंतप्रधान जर आपल्या इथं आले आणि मला जर बोलण्यासाठी सांगितलं तर मी एक टक्का सुद्धा तिथं घाबरू शकत नाही. मी त्या स्टेजवर अतिशय विश्वासपूर्ण, आत्मविश्वासानं चांगल्या पद्धतीनं भाषण करण्याचं माझ्यामध्ये आज आत्मविश्वास आलेला आहे. ह्या गोष्टी फक्त सरांच्या मार्गदर्शनामुळे घडलेल्या आहेत. आज मी जी घडलो, मला आज असं वाटतंय की माझा एक नवा जन्म झालेला आहे मित्रांनो. कारण आजच्या युगामध्ये नेतृत्व कौशल्य आहे, पण आपल्याला चांगलं भाषण येत नाही, चांगले हावभाव जमत नाहीत, चेहऱ्यावर वेगळा हावभाव तयार करायत नाही. सरांनी ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी मला जाणीवपूर्वक शिकविल्या. सरांनी पंचवीस दिवसामध्ये माझ्या पूर्ण बॉडीमध्ये एक चेंज तयार केला. माझ्यामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण करायचं काम या सरांच्या अवघ्या पंचवीस दिवसामध्ये माझ्यामध्ये सगळा पूर्ण परिवर्तन झालेलं आहे मित्रांनो. आज मी साधं चहाच्या टपरीवर उभारलो, कुठं जर लोकांना बोलावलो तर माझ्या बोलण्यामध्ये हावभाव, एक वेगळा आत्मविश्वास समोरच्या लोकांना लक्ष द्यायला लागलेला आहे. प्रत्येक जण म्हणतोय की तुमच्यामध्ये बराच बदल झाला आहे, तुमच्या बोलण्यामध्ये, बॉडी लँग्वेजमध्ये अतिशय व्यवस्थित नीटनेटकेपणा आलेला आहे. हा सगळा बदल आमच्या आदरणीय लवांडे सरांच्या मार्गदर्शनामुळे झालेला आहे. त्याचबरोबर माझं सर्वांना एक विनंती आहे, ज्यांना राजकारण करायचे, समाजकारण करायचे, उद्योगधंदे करायचे, अशा लोकांनी ज्या ज्या लोकांना भाषण येत नाही त्यानं लवांडे सरांना भेटावं आणि या धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रवेश घ्यावा आणि आपला एक नवा जन्म जसा होतो तसा माझा आज झाला असं मला वाटतंय. तुम्ही सुद्धा तुमचं नेतृत्व गुण तयार करा, एवढंच बोलतो, इथेच थांबतो. धन्यवाद.